नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Chav Ani Barach Kahiमध्ये. आज मी तुम्हाला माझी संध्याकाळ कशी असते, म्हणजे सध्या Pregnancy मध्ये मी संध्याकाळी काय काय करते, कुठे जाते हे तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे जेव्हा मी घरात असते तेव्हा माझी संध्याकाळ वेगळी असते आणि तेव्हा मी काय काय करते संध्याकाळचं ते मी तुम्हाला हवं तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल माझं संध्याकाळचं Routine. पण जेव्हा मी बाहेर जाते तर मग तेव्हा मी काय करते आणि ती संध्याकाळ माझी कशी असते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग आता मी निघाले आहे बाहेर, त्यासाठी मी फ्रेश झाले. दुपारी थोडासा आराम केला. आराम म्हणजे मी नाही झोपत शक्यतो, कारण मग दुपारी झोपलं की रात्री मला झोप येत नाही लवकर, त्यामुळे मग थोडासा आराम करते पण झोप वगैरे घेत नाही. मग उठल्यानंतर मी फ्रेश होते आणि आता इथे मी तयारी करते, कारण तुम्हाला मी बोलली की मला बाहेर जायचं आहे, तर मला कुठे बाहेर जायचं आहे आणि मी संध्याकाळची कुठे बाहेर जाते हे तुम्हाला आता पुढे आपल्या व्हिडिओमध्ये कळेलच. तसं मला तुमच्यासोबत माझं स्किन केअरसुद्धा शेअर करायचं आहे की Pregnancy मध्ये मी माझ्या त्वचेची कशी काळजी घेते. तर मला जर जमलं तर तो व्हिडिओसुद्धा मी लवकरच शेअर करेल तुमच्यासोबत. इथे मी पहिले जे कानातले घातलेले तर मला वाटलं की ते जास्त मॅच नाही होते ह्या ड्रेसला, म्हणून मी ते काढले आणि परत मग दुसरे घातले. तर मग असं चालू असतं आणि अशा प्रकारे माझी तयारी झाली आणि माझी पर्स तर रेडीच असते. तर मग मी निघाले आहे आता बाहेर जाण्यासाठी. चलो आपण निघूया आता, नाहीतर आपल्याला उशीर होईल. मग मम्मीने माझ्यासाठी इथे बीटचा ज्यूस केलेला, तर मग तो घेतला मी निघता निघता. आणि ज्यूस वगैरे घेऊन झाल्यानंतर मी छोटासा खाऊचा डबा सोबत घेते माझ्या, आणि पाण्याची बॉटल तर असतेच नेहमी माझ्यासोबत, ते घेऊन मी निघाले. इथे हे आलेले मला घेण्यासाठी, म्हणजे कामावरून सुटल्यानंतर ते माझ्याकडेच आलेले इथे. आणि आता आम्ही दोघेही निघालो आहोत. आणि बाहेर बघा किती मस्त वातावरण झालं आहे संध्याकाळचं. आणि आता मी तुम्हाला सांगते की मी कुठे आलेले आहे फायनली. तर मी आता आले आहे Yoga क्लासला. म्हणजे संध्याकाळी, म्हणजे रोज नाही पण एक दिवसाआड संध्याकाळी मी Yoga क्लासला जात असते. तर मी आता तिथेच आले आहे. आणि इथे बघा किती मस्त असं फिश टँक आणि त्यात मस्त कलरफुल मासे आहेत ते मी येता जाता बघत असते. त्यानंतर मग आता मी इथे पोहोचले आणि Yoga क्लासला सुरुवात झाली, पण तिथे व्हिडिओ आणि व्हिडिओ काढायला अलाव नाही आहे म्हणून मी नाही काढले. मग क्लास झाल्यानंतर मी पुन्हा निघाले आणि आता चालले आहे खाली. खाली हे थांबलेच आहेत, तर मग आता जाऊया खाली. आणि हा क्लास वरती असतो, त्यामुळे मग अशा प्रकारे पायऱ्या चढून जवळजवळ तिसऱ्या मजल्यावरती जावं लागतं. त्यानंतर मग हळूहळू मी खाली आले आणि आम्ही आता निघालो आहोत घरी जाण्यासाठी. मग हळूहळू घरी जातो, तसं त्या मानाने आज काही जास्त ट्रॅफिक दिसत नाही आहे. मग एका ठिकाणी मस्त आम्ही ज्यूस घेतला, मोसंबी ज्यूस घेतला आम्ही आणि मग निघालो आहोत आता हळूहळू घरी येण्यासाठी. आज तसं लवकर घरी आलो, जास्त काही वेळ नाही लागला कारण ट्रॅफिक आज कमी होती आणि तसं पाऊसही नव्हता. दुपारी थोडासा पडलेला, पण संध्याकाळी आज काही पाऊस नाही आला जास्त. मग येता आता मला एका दुकानात जायचं होतं, म्हणजे टेलरकडे मी काही ड्रेस दिलेले अल्टरसाठी, तर येता येता तेही घेतले. आणि बाहेर पडलं की मग अशी बाहेरची सुद्धा कामं होतात, मग परत खास बाहेर निघणं होत नाही. तर मग ते करून मी घरी आले. घरी आल्यानंतर मग जरा निवांत बसते, पाणी वगैरे घेतलं आणि थोडं रिलॅक्स झाल्यानंतर मग तसंही रात संध्याकाळी क्लास असल्यामुळे घरी येईपर्यंत जेवणाची वेळ होते आणि ते आपल्या सश्याची पण जेवणाची वेळ झालेली आहे. तर मग त्याला मस्त खायला दिलं जेवायला आणि तो कशा उड्या मारतोय बघा, त्यालासुद्धा भूक लागली आहे. मग सशाला त्याचं रात्रीचं खायला दिल्यानंतर आम्हीही जेवायला बसतो आणि मग मस्त टी व्ही बघत आमचं जेवण झालं निवांत. आणि आज देखील जेवणामध्ये आमरस होता, तर थोडासा आमरस घेतला मी. जेवण झाल्यानंतर मग आम्ही वरती आलो झोपायला, पण त्याआधी म्हटलं जरा वेळ गॅलरीत बसूया हवेला, पण आज जास्त काही हवा नव्हती. आणि इथे बघा मोगरा आलेला, तर मस्त त्याचा सुगंध दरवळत होता आणि इतरही काही फुलं होती, सदाफुली वगैरे. आणि मग अशी झाडं फुलं बघत तिथल्या तिथे जरा शतपावली केली. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.